This is Channels Television's breaking news.
10 हजारांची लाच घेणाऱ्या सरपंचासह पंटर एसीबीच्या जाळ्यात. पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा बुद्रुक येथे गावातील गाव नमुना 8 अ मध्ये नाव लावण्यासाठी 10 हजारांची लाच घेणाऱ्या खडकदेवळा बुद्रुक येथील सरपंचासह पंटरला जळगाव येथील लाचलुचपत विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. या प्रकरणी पाचोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. खडकदेवळा बुद्रुक येथील सरपंच अनिल विश्राम पाटील वय 46 वर्ष व खासगी पंटर बलराम हेमराज भिल वय 46 वर्ष, दोन्ही राहणार खडकदेवळा बुद्रुक, तालुका पाचोरा अशी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. याबाबत सविस्तृत वृत्तांत असे की 40 वर्षीय तक्रारदार हे पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा बुद्रुक येथील रहिवासी आहेत. तक्रारदार यांना प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत घरकुल मंजूर झाले असून तक्रारदार राहत असलेली जागा ही त्यांच्या नावावर नसल्याने त्यांच्या नावावर गाव नमुना 8 अ मध्ये नावे लावण्यासाठी काम ग्रामसेवक यांच्याकडून करून घेण्याच्या मोबदल्यात सरपंच अनिल पाटील यांनी शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी 10,000 रुपयांची लाच मागणी केल्यानंतर तक्रार नोंदवण्यात आली व पडताळणी करण्यात आली. सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास खासगी पंटरकडे लाच देण्याचे सरपंचांनी सांगितल्यानंतर दोघांना अटक करण्यात आली व पाचोरा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. या दोघांना जळगाव एसीबीने अटक केल्यानंतर ग्रामपंचायत वर्तुळात खळबळ उडाली आहे. घराची देखील झडाझडती घेतल्याने गावात व परिसरात याबाबत चर्चा सुरू आहे. सदर सापळा जळगाव एसीबीचे पोलीस उपअधीक्षक योगेश ठाकूर, पोलीस निरीक्षक स्मिता नवघरे, दिनेश सिंग पाटील, राकेश दुसाने तसेच पोलीस निरीक्षक नेत्रा जाधव, हवालदार रवींद्र घुले, सुनील वानखेडे, शैला धनगर, किशोर महाजन, बाळू मराठे, प्रणेश ठाकूर, अमोल सूर्यवंशी आदींच्या पथकाने हा सापळा यशस्वी केला. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, पाचोरा.